श्रीमद् दत्तगिरी गोसावी चरित्र पुष्प पाचवे भाग सातवा. दत्तगिरींनी उत्सव सुरू केले. पुराण, कीर्तन, गोंधळ वगैरे नवीन गोष्टी आणल्या. दर गुरुवारी श्री दत्ताच्या पालखीची मिरवणूक काढण्याची प्रथा पडली. या मिरवणुकीला दत्तगिरी हजर असोत वा नसोत, खानोलीच्या कानाकोपऱ्यांतून भाविक लोक आनंदाने येऊ लागले. प्रत्येक सप्ताहात असा हा उत्सव सुरू झाल्याकारणाने गावातील उत्सवप्रिय लोकांची एक फार मोठी उणीव भरून निघाली. गावदेवस्थानात उत्सव होत असत, परंतु ते हंगामी आणि मोजके. त्यांनी नेहमीची भूक कशी भागणार? अशा तऱ्हेने दत्तगिरींची मातृभूमी त्यांची कर्मभूमीही झाल्याकारणाने एक पुण्यभूमीच बनली. दत्तगिरींच्या सहवासाने निवती पावन झाली. खानोलकरांचं ऐश्वर्य वाढलं, दर्जा वाढला, सर्व तऱ्हेने भरभराट झाली. आणि हे सर्व किती थोड्या काळात घडलं. 1880 ते 1890 या दसकडीत काय तो सर्व व्यापार झाला. दत्तगिरींच्या सामर्थ्याची जसजशी लोकांना जाणीव होऊ लागली तसतसे निरुद्योगी लोक स्वार्थापायी त्यांना सतावू लागले. दत्तगिरींनी कोणाला शिष्य केलं नव्हतं. ते स्वतः दत्तोपासक होते. भाविक लोक भेटल्यास ते त्यांच्या सहवासात राहत असत, परंतु स्वतःचे शिष्यत्व त्यांनी कोणालाही बहाल केलं नाही. मोठमोठ्या महात्म्यांचा त्यांच्या शिष्याकडूनच सर्वात मोठा पराभव होतो हे लक्षात घेता दत्तगिरींच्या सावधपणाचं कौतुक वाटतं. दत्तगिरींकडून शिष्यत्व मिळावं म्हणून अनेक जण प्रयत्न करीत होते. त्यांच्या भोवती जमत होते, परंतु दत्तगिरी त्यांना टाळून दुसरीकडे जात असत. लोक शिष्य होण्यासाठी इतके उत्सुक झाले होते, तथापि मठास पुढचा गिरी देण्याची गोष्ट कोणीही निवतकर बोलेना. दत्तगिरींनीसुद्धा स्वतःहून कोणाही निवतकरावर मठास गिरी देण्याबद्दल दडपण आणलं नाही. पुढे काय होणार हे जणू त्यांना दिसलं असावं. दत्तगिरींकडून शक्यतो आपला लौकिक फायदा व्हावा असे निवतकरांना वाटत होते आणि ते स्वाभाविकही होते. परंतु मठाची परंपरा चालू राहण्यासाठी कराव्या लागणाऱ्या त्यागासाठी कोणीही पुढे येईना. अर्थात दत्तगिरींना त्या गोष्टींबद्दल फारशी खंत वाटली नाही. त्यांची कर्तव्यपूर्ती झाली होती. आता पुढे निवतकर आणि त्यांचे कर्म. 1890च्या श्रावणात दत्तगिरींनी निवती सोडली ती कायमची आणि वेंगुर्ल्यास अय्या व्यापाऱ्याच्या वखारीत एका खोलीत दार बंद करून ध्यानस्थ बसले. अनेक दिवस तेथे दत्तगिरी समाधीसुखात दंग होते. अनेक लोक जमत असत, परंतु दत्तगिरींनी जनसंपर्क अजिबात वर्ज्य केला होता.
काही दिवसांनी कोणालाही नकळत ते पायी निघाले व भाद्रपद शुद्ध पक्षांत नरसोबाचे वाडीस पोहोचले. तेथे बाबाजी पुजाऱ्यांच्या माडीवर 7 दिवस ध्यानस्थ बसले. सातवे रात्री श्रीमंत बाळासाहेब कुरुंदवाडकर यांस स्वप्न पडल्यावर ते स्वतः नरसोबाच्या वाडीस दत्तगिरींपाशी आले. तो दिवस अनंत चतुर्दशीचा होता. बाळासाहेबांना दत्तगिरींनी स्वतःची शेवटची इच्छा सांगितली. त्याप्रमाणे बाळासाहेबांनी व आणखी 50-60 ब्राह्मण मंडळींनी मिळून दत्तगिरींना एका पाटावरून नेऊन श्री समर्थ पादुकांसमोर श्री कृष्णामाईत जिवंत समाधी दिली. भाविक लोकांना पुष्कळ शोध करूनसुद्धा दत्तगिरींचा पार्थिव देह सापडला नाही. चैत्र शुद्ध द्वादशी 1850मध्ये कृष्णेच्या काठी बाबाजी पुजाऱ्यांच्या माडीवर दत्तगिरींचा जन्म झाला. 40 वर्षांनंतर भाद्रपद शुद्ध चतुर्दशी 1890मध्ये त्याच माडीवरून निघून समोरच श्रीकृष्णेस दत्तगिरींनी आपला सजीव देह अर्पण केला. झालं, इथे चरित्र संपलं. माणसाचं चरित्र मृत्यूने संपतं, परंतु दत्तगिरींचं चरित्र इथे कसं संपेल? त्यांच्यासारख्या महापुरुषांचं खरं चरित्र त्यांच्या निर्वाणापासूनच सुरू होतं. लौकिक अर्थाने दत्तगिरी आमच्यातून गेले, परंतु ते खरोखरच गेले नसून त्यांच्याविषयी आस्था असणाऱ्या सर्वांच्या अगदी निकट आले. त्यांना समाधीस्थ होऊन 68च्या वर वर्ष लोटली तरी दत्तगिरी ह्या केवळ नामोच्चाराने शेकडो लोकांची अंतःकरणे उचंबळून येतात. आणि विश्वास ठेवा अगर ठेवू नका, दत्तगिरी निर्वाणानंतर पूर्वस्वरूपात भेटले होते. काही काहींना दत्तगिरी समाधीस्थ झाल्यानंतर 1 वर्षांनी भेटले. श्री लक्ष्मण रघुनाथ आजगावकर यांना ते मिरज स्टेशनवर भेटले व त्याचबरोबर पुष्कळ गोष्टीही केल्या. शेडबाळ स्टेशन येताच दत्तगिरी गाडीतून उतरून निघून गेले. ते निघून गेल्यावर आजगावकर भानावर आले व श्रीमद दत्तगिरींनी वर्षापूर्वीच समाधी घेतली ही गोष्ट आपण पार विसरून कशी गेलो याचं आश्चर्य करू लागले. समाधीस्थ झाल्यानंतर दत्तगिरींनी स्वप्नात येऊन दृष्टांत दिल्याची उदाहरणं पुष्कळ आहेत. विस्तारभयास्तव त्यापैकी एखाद दुसरेच देत आहोत. चतुर्थ पुष्पात उल्लेख झालेल्या अन्नपूर्णाबाई नारायण नाईक यांच्या यजमानांनी मालवणचे श्री परशुराम झांट्ये यांच्याकडून काही कर्जाऊ रक्कम घेतली होती. व्याज वगैरे हप्ते न भरता आल्याकारणाने रक्कम आवाक्याबाहेर वाढली. त्या चिंतेने पतीपत्नी हैराण होऊन त्यांची निद्रा गेली. दत्तगिरींना समाधीस्थ होऊन काही काळ लोटला होता. एके रात्री अन्नपूर्णाबाईंच्या समोर झोळीत हात घालून दत्तगिरी उभे राहिले. ते पाहून बाईंनी आपले हात पसरले. त्यात त्यांनी पीठ घातलं. थोड्याच दिवसांनी झांट्यांनी रकमेमध्ये अपेक्षेबाहेर सूट देऊन त्या नाईक कुटुंबाची चिंता दूर केली.
बाबाजी नारायणांचे नातू श्री शंकर विष्णू पुजारे यांचा जन्म दत्तगिरींच्या निर्वाणानंतर 9 वर्षांनी झाला. जाणते झाल्यानंतरही बरीच वर्षेपर्यंत शंकर विष्णूंना दत्तगिरींबद्दल फारशी माहिती नव्हती. विष्णू पुजाऱ्यांनी नरसिंहवाडीतील मुख्य दरवाजाच्या मागे असलेल्या औदुंबर वृक्षाखाली दत्तगिरींच्या पादुका त्यांच्या निर्वाणानंतर काही वर्षांनी स्थापन केल्या. तसेच पुजाऱ्यांच्या घरानजीक औदुंबराचा एक रोपटा वाढत होता. त्या रोपट्याशी दत्तगिरींचा काहीतरी संबंध असल्याचे शंकर पुजाऱ्यांचे आईवडील बोलत असत. परंतु या बाबतीत विशेष लक्ष देण्यासारखे ते काय होते? 1990 साली म्हणजे दत्तगिरींच्या जन्मानंतर बरोबर एका शतकाने शंकर पुजाऱ्यांची पत्नी एकाएकी कॉलऱ्याने आजारी पडली. पुजाऱ्यांवर अशा तऱ्हेचा बिकट प्रसंग पहिलाच होता. त्यांची पाचावर धारण बसली. कुटुंब वाचण्याची त्यांनी आशा सोडली. दिवे लागण्याची वेळ. बाईंचा प्राण आता जातो का घटकेने जातो अशी स्थिती. आता प्रपंचाचा कारभार आटोपला म्हणून पुजारी अतिशय व्यथित झाले. कपाळाला हात लावून तंद्रीत बसले होते. तो एक दाढी केस राखलेला बैरागी त्यांच्यासमोर आला. बैरागी शंकर विष्णूंना म्हणाला, मी त्या औदुंबराच्या रोपट्याखाली येऊन राहणार आहे. पुजाऱ्याची तंद्री चटकन उतरली. आपल्याला काहीतरी भास झाला असे त्यांना वाटले. परंतु त्या घटकेपासून पत्नीच्या आजारास उतार पडू लागला. पुजाऱ्यांचे संकट दूर झाले. झालेल्या प्रकाराने शंकर विष्णू फारच बुचकळ्यांत पडले. त्यांना कसलाच नीट बोध होईना. एक बैरागी दिसतो काय आणि मरणोन्मुख झालेली पत्नी वाचते काय? योगायोग म्हटला तरी जरा विलक्षणच. परंतु फार दिवस त्यांना ह्या संदेहात काढावे लागले नाहीत. तिसरे दिवशी दत्तगिरींच्या भक्तजनांपैकी एक म्हापण गावचे श्रीयुत काका ठाकूर शंकर पुजाऱ्यांकडे आले. ज्या रात्री शंकर विष्णूंना बैरागी दिसला त्याच रात्री काका ठाकूरांना दत्तगिरींनी दृष्टांत देऊन सांगितलं की आपण शंकर पुजाऱ्याच्या औदुंबराखाली जाऊन राहतो. पुजाऱ्यांची खात्री झाली की त्यांना दिसलेला बैरागी दुसरा तिसरा कोणी नसून त्यांच्या माडीवर 100 वर्षापूर्वी ज्यांचा जन्म झाला ते दत्तगिरी महाराज होत. काका ठाकूरनी बराच खर्च करून त्या औदुंबराचा पार बांधला व त्यावर दत्तगिरींच्या पादुकांची विधिपूर्वक स्थापना केली. श्रीमद दत्तगिरींच्या या पादुका शंकर विष्णूंचे एक श्रद्धास्थान व नित्य पूजास्थान होऊन बसले आहे.